प्रख्यात शायर बशीर बद्र यांची एक रचना आहे. ते म्हणतात, लोग टूट जाते हैं एक घर बनाने में, तुम तरस नहीं खाते बस्तियां जलाने में. ही रचना आठवायचं कारण म्हणजे अहिल्यानगरपासून जवळच असणाऱ्या विळद घाटात वडगाव गुप्ता जवळ एक छोटी वस्ती प्रशासनाने बुलडोझर लावून काढली. ही कारवाई कोणाच्या इशाऱ्यावरून झाली हे उघड गुपित आहे. या अगोदर अशीच कारवाई बुऱ्हानगर येथे करण्यात आली. लोकशाहीत विरोधी मतांचा आदर करण्याची पद्धत आहे. संविधानकारांनी पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री या पदा इतकेच विरोधी पक्षनेते या पदाला महत्त्व दिले आहे, ते यासाठीच. पण आजकाल विरोधात असणाऱ्यांचे निर्दालन करण्याचे, त्यांना नेस्तनाबूत करण्याचे आणि त्यासाठी बुलडोझर चालवायचा अशी नवीच कुप्रथा अहिल्यानगरमध्ये पडायला लागली आहे. ही मोठी दुःखद बाब आहे. ही कारवाई होत असताना प्रशासनाकडून कसलीही दयामाया दाखविण्यात आली नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची देखील निर्दयपणे तोडफोड करण्यात आली. एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुणगान गायचे आणि दुसरीकडे त्यांच्या प्रतिमेची विटंबना करायची. याच वस्तीतील देवदेवतांची मंदिरे आतील मूर्तीसकट भुईसपाट करण्यात आली. हिंदुत्वाचा हुंकार भरणारे आणि सनातन धर्माच्या नावाने मुळासकट उसळणारे आता कुठे आहेत हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. याहून देखील माणुसकीचा प्रश्न मोठा आहे. सर्वसामान्य लोकांची आपलं घर उभा करताना हयात जाते, पण माणुसकी विकून खाल्लेल्या लोकांना त्यांची घरं भुईसपाट करताना काहीही वाटत नाही, ही जास्त काळजीची गोष्ट आहे. विळद घाटातील वडगाव गुप्ता या गावात महाराष्ट्र शासनाच्या गट नंबर 591/1 या क्षेत्रात 1965 सालापासून काही कुटुंबे राहतात. या कुटुंबाकडे स्वतःची आधार कार्डे, रेशन कार्डे आणि इतर वास्तव्याचे दाखले आहेत. वीज कनेक्शन देखील देण्यात आले आहे. ही कुटुंबे दरवर्षी घरपट्टी आणि पाणीपट्टी भरतात. एवढंच नाही तर ज्या प्रशासनाने ही वस्ती अतिक्रमण असल्याचा दावा करून पाडून टाकली, त्याच प्रशासनाने येथे रमाई योजना आणि प्रधानमंत्री आवास योजनेखाली घरे मंजूर करून दिली आहेत. आता प्रश्न असा आहे की ही घरे मंजूर करून देताना या ठिकाणी अतिक्रमण असल्याचे प्रशासनाला समजले का नाही? गेली 3-4 दशके ही कुटुंब येथे राहत आहेत. त्यांना कोणत्या नियमाखाली विस्थापित करण्यात आले? त्यांना विस्थापित करण्यापूर्वी त्यांच्या पुनर्वसनाची सोय का केली नाही? माननीय प्रांताधिकाऱ्यांनी 3 डिसेंबर 1964 रोजी LNDSR 22/64 नुसार backward class forming society Vadgaon Gupta यांना उत्तरेकडील काही क्षेत्र राहण्यास दिले आहे. या क्षेत्रापैकी 32R क्षेत्र पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन या संस्थेला बहाल करण्यात आले. तत्कालीन लोकप्रतिनिधींनी आपले वजन वापरून या क्षेत्राचा हवा तसा नकाशा तयार करून घेतला असे या वस्तीतील नागरिकांचे म्हणणे आहे. त्याबाबतचे प्रकरण माननीय अपर सचिव महसूल विभाग आणि माननीय उच्च न्यायालयात प्रलंबित आहे. या प्रकरणातील निकाल अद्याप यायचा आहे. क्षेत्राबाबतचा निर्णय अजून अंतिम व्हायचा आहे. तोवरच प्रशासनाने ही कारवाई केली. दरम्यान ही कारवाई राजकीय हेतूने प्रेरित असल्याची चर्चा नागरिक करत आहेत.
मतदान न केल्याच्या रागातून हे उद्योग केले जात असून त्याचा आम्ही विरोध करणार, हे खासदार निलेश लंके यांनी स्पष्ट केले आहे. यापुढे हा विषय आणखी वाढणार असून विस्थापित झालेल्या नागरिकांना यातून न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे. कारवाई करताना बुलडोझर खाली गाडलेल्या देवता पीडितांच्या बाजूने कौल देतील ही अपेक्षा आहे. लोकांना आपलं कोण आणि परकं कोण हे देखील समजलं असेल, कारण बशीर बद्र पुन्हा एकदा म्हणतात की हर धड़कते पत्थर को लोग दिल समझते हैं, उम्र बीत जाती है दिल को दिल बनाने में. धन्यवाद.